समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील गोरेगाव येथील वेताळ भक्त गुरुवर्य पुजारी बापू यांच्या तेराव्या पुण्यस्मरण दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमास आध्यात्मिक क्षेत्रातील महान तपस्वी तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांची मांदियाळी जमली होती. परमपूज्य पुजारी बापूंच्या स्फूर्ती दिनानिमित्त भीमाशंकर येथील महंत योगी बेलनाथ महाराज यांचं कीर्तन आणि फुलांचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमास पुसेगाव येथील सेवागिरी देवस्थानचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज, वडगाव येथील जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, श्यामपुरी महाराज औंध, भास्करगिरी महाराज सुखाचार्य, बजरंगगिरी महाराज किन्हई, तुकाराम महाराज कुंडल, संपतगिरी महाराज विखडे, अकलेशगिरी महाराज रहिमतपूर, रामकृष्ण सरस्वती पाटेश्वर सातारा, महेश त्रगरी महाराज भांडवली, सत्यानंदगिरी महाराज भांडवली, संतोषगिरी महाराज शिंगणापूर, विष्णुगिरी महाराज शिंगणापूर, शांतारामगिरी महाराज गुप्तलिंग शिंगणापूर, गणेशगिरी महाराज आनंदगिरी महाराज देशिंग, बाळ महाराज गिलिंग देवस्थान, अण्णा महाराज दहिवडी, उमरनाथ महाराज सैतावडे, गगनबावडा, काका महाराज सागरेश्वर, गोविंदगिरी महाराज कार्वे कोडोली, दादा महाराज रामापूर, धारेश्वर महाराज धारेश्वर मंदिर, पाटील रामदासी महाराज, बेलनाथजी महाराज, राघवेंद्र महाराज अंजनी, विकासनाथ महाराज आळेफाटा, शिवगिरी महाराज पाटण, सिद्धलिंग महाराज बेळंकी, सोमनाथगिरी महाराज सातारा, अर्जुनगिरी महाराज नांदोशे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना बेलनाथ महाराज म्हणाले, जन्माला आलेल्या प्रत्येक मनुष्याला सुख दुःख वेदना यांना सामोरे जावे लागते. मनुष्याच्या वेदना कमी करण्याचं मोठं काम पुजारी बापूंच्या माध्यमातून झालंय. माणसाचं आयुष्य उजळून निघण्यासाठी नामयज्ञ गरजेचा आहे. पुजारी कुटुंबांच्या माध्यमातून हा यज्ञ अखंडपणे सुरू आहे. या कार्यक्रमास लोकांचाही चांगला प्रतिसाद मिळत आहे. ही मोठी जमेची बाजू आहे. घर आणि गाव परिसरातील वातावरण प्रसन्न राहण्यासाठी धार्मिक ग्रंथ वाचन परंपरा पुन्हा सुरू करावी. महिलांनी तुळशीमध्ये शंकरपिंड आणि नदीचे कधीही पूजन करू नये असं आवाहनही त्यावेळी केलंय. आमदार मनोजदादा कदम म्हणाले, गोरेगाव येथील वेताळ देवतेची महती मोठी आहे. या ठिकाणी राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री तथा माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच स्वर्गवासी आनंद दिघे साहेब आणि इतर अनेक मान्यवरांना येथील भक्तीची प्रचिती आल्याची उदाहरणे आहेत. या देवस्थानासह गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण जाणीवपूर्वक प्रयत्न करू. यावेळी भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, सुंदरगिरी महाराज, हरिभक्त पारायण हनुमंत घारगे महाराज वडगाव यांचेही मनोगत झाले. कार्यक्रमास पुसेसावळी गटाचे नेते जितेंद्र दादा पवार, माजी समाज कल्याण सभापती मानसिंगराव माळवे, शिवाजी सर्वगोड, माजी उपसभापती नाना पुजारी, रासपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत देवकर, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, बबनदादा कदम, हिम्मतराव माने, अर्जुन शेठ कदम, महेश घारगे, बाळासाहेब मगर, सचिन बागल, रोशन बागल आदींसह शेकडो भाविक तसेच महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दादा महाराज पुजारी, गणेश महाराज, वासुदेव पुजारी यांनी स्वागत केले. भजन सम्राट विकास गुरव, सचिन गुरव, सुभाष गुरव, अंकुश कदम, सागर तवर, मनोहर गुरव आदींनी संयोजन केले. आबासाहेब कदम यांनी आभार मानले.
काशीनाथ बापू पुजारी उर्फ बापू, म्हणजे गुरव नाव आहे पण उर्फ बापू, लोक त्यांना आदराने बापू म्हणायचे. बापू हे प्रेमाचं नाव होतं. प्रत्येक माणूस जन्माला आल्याच्या नंतर त्याला नाव आहे, पण त्या नावाला मध्ये टोपण नाव आहे. एखाद्याचं नाव जर आई बापांनी गोड ठेवलेलं असते, बाळू, लोक त्याला बाळ्या म्हणतात, म्हणजे टोपण नाव आहे. नाही तर नाही ना कोणी तसं नाही, इथंच भेटायचं, तसं काय काळजी नका करू. प्रसंग आहे. आणि म्हणून अशा गोड शब्दामध्ये ज्यांची ही पुण्यतिथी आहे त्यांचं माध्यम आज तेरा वर्षाचा कालखंड. त्यांच्या कुटुंबामध्ये एकंदरीत विचार जर केला तर दोन पुत्र रत्नाचा लाभ. बाबांनी संपूर्ण आयुष्यभर सेवा केली आणि सेवा करत असताना त्याच्यामध्ये वेताळ बाबाची सेवा केली. तुमचं आमचं सर्वांचं दुःख हलकं करण्याचं काम त्यांनी केलं. कारण ज्या वेळेला माणसाला ताण लागते तेव्हाच आड खोदला जात नाही, पण सुख मिळवायचं असेल तर काय केलं पाहिजे? तर सुखासाठी माणसाने जीवाचा एकांत केला पाहिजे, पण माणसं सुख मिळवत नाही. सुख कशात आहे? सुख ज्याच्यात आहे ते पहिलं पहा. सुख आहे भगवंताच्या नामचिंतनात, सुख आहे भगवंताच्या नामचिंतनात. आणि ते नामचिंतन ज्यांच्याजवळ घडलं त्यांनी चिमूटभर राख तुमच्या पदरात टाकली ना तरी निश्चित तुमचं कल्याण होतं. म्हणून हा आशीर्वाद असतो तो एक बाजूला साधूचा आणि दुसऱ्या बाजूला माझ्या संतांचा. म्हणून काही माणसं कर्मयोगी आहेत, काही माणसं संन्यासयोगी आहेत आणि काही माणसं नुसती योगी आहेत. मग योगी जर असेल तर माझे माऊली महावैष्णव ज्ञानोबराय होते. विचार करून पाहायचा आहे. थोडंसं बारकाईनं पुढे पुढे जाऊ, पण प्रसंग या ठिकाणी पाहत असताना काशीनाथ बाबा यांच्या समवेमध्ये त्यांच्या धर्मपत्नी यांनी त्यांना खूप साथ दिली. त्यांना दोन मुलं आणि तीन कन्या असं, बरोबर ना, पूर्वी तीन कन्या असा हा संसाराचा भार वाढला. आईसाहेब साथ दिल्याशिवाय जमत नाही. म्हणून प्रत्येक माझ्या माता माऊलीला म्हणणं आहे माझं, तुमच्या घरामध्ये कधी आयुष्यात भांडण तंटा होऊ देऊ नका. लक्ष्मी सतत तुमच्या घरी पाणी भरल, पण तुम्ही भांडणं केली का बस तुमचं तुम्ही ठरवा ना, का मी सगळंच उक्त घेणार आहे, प्रसंग आहे. आणि म्हणून या ठिकाणी बाबांच्या प्रेमात अंतर नाही, समाजाला खूप मोठं करण्याचं काम केलं. मुंबई सारख्या ठिकाणावरून अनेक अनेक ठिकाणावरून बापूंकडे माणसं यायची. त्याच्यामध्ये जर विचार केला तर शिवसेनेचं जे नाक होतं आनंद दिघे साहेब आज आपल्यात नाही, ते स्वर्गीय आहे, पण वर्षातून चार ते पाच फेऱ्या बापूंच्या दर्शनाला व्हायच्या. आणि याच्यामध्ये बसलेली सगळीच मंडळी, तुमचं सुद्धा प्रत्येकाचं दर्शन त्या ठिकाणी बापू बरोबर घडत होतं. मग याचा विचार करत असताना सरुताई यांनी दिलेली साथ, आलेल्या माणसाला दिलेला चहा पाण्याचा आदर, प्रेमाचा आदर, तो आदर करत असतानाच आपल्या दोन मुलं आणि तीन मुलींना जन्माला घातलं. त्याच्यामध्ये पहिला मुलगा दादा महाराज. पण दादा महाराज आज वडिलांचाच वारसा चालवतात. हा वडिलांचा वारसा चालवत असताना यांची ही पाचवी पिढी आहे. आणि पाचव्या पिढीमध्ये एक अपत्य गणू म्हणून, त्याचं नाव गणेश आहे. तो गणेश या वेताळ बाबाची सेवा करण्यामध्ये आता तल्लीन आहे. म्हणजे पहा, काही माणसांना एक अपेक्षा असते, मी खूप शिकलो, मला नोकरी मिळाली पाहिजे. काही माणसांना एक अपेक्षा, संस्थेमध्ये आमची मुलं जर कधी गेली तर त्यांना अपेक्षा असते, हे दोन्ही वाजवतात ना, यांच्यापेक्षा मी चांगलंच वाजवलं पाहिजे. पण त्यांना कधीही मरत नाही. म्हणून साधूची समाधी कायम साजिवंत असते आणि संताची समाधी कायम साजिवंत आहे, याच्यात फरक नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं की बाबा हो, त्रिभुवनी ज्याची सत्ता, त्रिभुवनी ज्याची सत्ता, ज्याची सत्ता त्रिभुवनात आहे, कोणाची आहे? तुमची आमची एका सत्ता नाही. तुम्ही म्हणाल ना सत्ता आहे ना कोणाची, फिक्स सरकारची. त्या सत्तेकडे जाऊ नका. या त्रिभुवनामध्ये तुम्हाला आणि मला जिवंत ठेवणारा परमात्मा आहे, त्याच्याशिवाय त्याची सत्ता दुसरी कोणाची नाही. आणि परमात्म्याला एकरूप करून घेण्याचं काम माझ्या शहाण्णव संतांनी आणि अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषींनी केलं. म्हणून त्याच्यासाठी जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, त्रिभुवनी ज्याची सत्ता तुका रक्षिता तो झाली या. शब्दरचना फक्त शब्द तो रक्षिता झाली या, पण मला नाविलाज आहे. एका गाथ्यात तुका आहे आणि एका गाथ्यात फक्त तो आहे. सांगा कोणत्या वाटेने जायचं? मग जी आपल्याला सोपी वाट पडते त्याच वाटेने जायचं. तुका म्हणे सोपी केली पाय वाट, ज्या वाटेने आपल्याला जायचं त्याच वाटेने जाऊ. म्हणून प्रसंग निर्माण करत असताना आजच्या पुण्यतिथीच्या सोहळ्याच्या माध्यमामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या बहुसंख्येने उपस्थित आहात.
गेल्या वर्षी मंडपात बसायला जागा नव्हती, अजून महादेवाच्या पिंड.
ते व्यतीत केलं असे वेताळ भक्त बापू महाराजांचं आज तेरावं पुण्यस्मरण या ठिकाणी संपन्न होत आहे. मी बऱ्यापैकी प्रत्येक वर्षी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहत असतो, परंतु हा उत्साह कायमच या ठिकाणी आमच्या माता भगिनी असतील, वेताळ भक्त बापू महाराजांचे सर्व भक्त मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहत असतात. आज बापू महाराजांच्या बाबत जर सांगायचं झालं तर ठाण्याचे नेते आनंदजी दिघे साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, ही मंडळी सुद्धा या ठिकाणी बऱ्याच वेळा या गोरेगाव नगरीमध्ये येऊन बापूंचं मार्गदर्शन कायम घेत असत. यावरून बापूंचं महात्म्य काय आहे हे या ठिकाणी आपल्या सर्वांना ज्ञात होतंय. आज या कार्यक्रमासाठी सुंदरगिरी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. तसंच भीमाशंकरहून या ठिकाणी उपस्थित असलेल्या महाराजांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं. आपल्या कराड उत्तरमधील भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष आदरणीय धैर्यशील दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्हा परिषदचे माजी सदस्य जितेंद्र दादा हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर बापूंनी हे जी काय माणसं कमवली तोच वसा आणि वारसा या ठिकाणी दादा महाराजांच्या माध्यमातून पुढं चालू राहिलेला आहे आणि त्या माध्यमातनं खऱ्या अर्थानं या ठिकाणी दादा महाराजांच्या माध्यमातून एक हक्काचं ठिकाण, एक धार्मिक स्थान म्हणून या ठिकाणी प्रत्येक जण अतिशय मनोभावे या ठिकाणी येत असतो आणि आपल्या व्यथा या ठिकाणी सांगत असतो. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी एक अतिशय चांगल्या पद्धतीची शक्ती, ऊर्जा या ठिकाणी प्रत्येकाला या बापूंच्या माध्यमातून मिळते, त्याच पद्धतीने दादा महाराजांच्या माध्यमातून सुद्धा मिळत असते. या ठिकाणी या पुण्यस्मरणानिमित्त कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं भावपूर्ण या ठिकाणी बापूंना श्रद्धांजली.
असे असणारे आपले सर्वांच्या संसारामध्ये आपल्याला मार्ग लावणारे, आपल्या पाठीमागचं भवदुःख दूर करणारे असे असणारे, सर्वांच्या हृदयस्थ स्थान असणारे आदरणीय परमपूज्य बापू यांच्या तेराव्या पुण्यस्मरणानिमित्त आज या ठिकाणी आपण या तालुक्याचे आदरणीय असणारे लोकप्रिय नेते मनोजजी घोरपडे साहेब, आदरणीय धैर्यशील कदम साहेब, आदरणीय जितेंद्रजी पवार साहेब, या ठिकाणी मुंबईहून आलेले महाराजांचे परमभक्त, या ठिकाणी उपस्थित सर्व ग्रामस्थ, या विभागातील सर्व अंतःकरणापासून बापूंच्यावरती प्रेम करणारे सर्व भक्ता श्रद्धाळू भक्तजन, या ठिकाणी आपण आज आपल्या गुरुवर्यांच्या तेराव्या पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी असणारे आता कीर्तन झालं ज्यांचं ते भीमाशंकरीतून साडेतीनशे किलोमीटर प्रवास करून या ठिकाणी आलेले आपले सर्वांचे आदरणीय असणारे गुरुस्थान भीमनाथजी महाराज या ठिकाणी छानपैकी असं त्यांनी या ठिकाणी कीर्तन करून या कीर्तनाचा सांगता केलेली आहे. ज्या क्षणाला तुमचा माझा हा जडजीव या मृत्यूलोकामध्ये तुम्ही आम्ही जन्म घेऊन येत असतो, त्याच क्षणापासून या जीवाच्या देहाच्या पाठीमागे अनेक प्रकारचं बहुदुःख, बहुदुःख म्हणजे प्रपंचामध्ये पाप, ताप, दुःख, दैन्य, दारिद्र्य, व्यथा, संकट, वाईट विचार, शारीरिक त्रास असेल, मानसिक त्रास असेल, बौद्धिक त्रास असेल, अशा अनेक प्रकारच्या व्यथा त्याच क्षणापासून या जीवाच्या देहाच्या पाठीमागे येत असतात. या सर्वावरती मात करून ज्या ब्रह्मदेवाने या सृष्टी निर्माण करताना या सृष्टीमध्ये जो पुनरपि जननम पुनरपि जननी जठरे पुनरपि शयनम हा जो चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा जो फेरा केलेला आहे, या फेऱ्यातून तुम्हा मला मुक्त होण्याकरता, या जडजीवाला ते शिवापर्यंत पोहोचण्याकरता की ज्यांच्या सत्तेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलू शकणार नाही, ज्यांच्या कृपेशिवाय तुम्ही आम्ही एक श्वास सुद्धा जास्त घेऊ शकणार नाही, अशी ज्यांची या ब्रह्मांडावरती सत्ता आहे त्या शिवापर्यंत या जडजीवाला पोहोचण्याकरता तुम्ही आम्ही माणूस म्हणून जन्माला माणूस म्हणून जीवन जगण्याकरता किंवा याच्याही पुढे जाऊन या संसाराच्या रहाटगारक्यातून पूर्णत्वाला या ऐल तीरावरून पहिले तीरापर्यंत पोहोचण्याकरता जीवनामध्ये ज्या ज्ञानाची, ज्या कृपेची तुम्हाला मला आवश्यकता असते ते ज्ञान व्यवहारामध्ये जीव जन्मानंतर कसं जीवन जगावं, खावं, प्यावं, बोलावं, नेसावं, नवे नाही याच्याही पुढे जाऊन हे संसाराचं रहाटगारका पूर्ण.
परिवार मला बापूंनी जोडून दिला आणि त्या निमित्तानं हा सगळा परिवार, मी जरी गृहस्थी असलो तरी ह्या संन्यासी लोकांनी मला ह्यात मला त्यांनी समजावून सगळं मार्गदर्शन करतेत आणि मला त्यांनी आपलं म्हणून जवळ घेतलं, त्याबद्दल मी त्यांना साष्टांग दंडवत करतो. आणि इथं वारकरी संप्रदाय, कीर्तनकार आहेत, भजनकार आहेत आणि सर्व मंडळी आहेत आणि त्यांना बी मी नतमस्तक होतो आणि सगळ्यांना वंदन करतो. आणि राजकीय क्षेत्रातले दादा आहेत, मनोज दादा आहेत, धैर्यशील दादा आहेत, जितेंद्र दादा आहेत, हिम्मत बापू आहेत, आप्पा आहेत, सर्व गोडसाहेब आहेत, सगळे इथं राजकीय. आता सगळ्यांना मला नावं घेता येणार नाहीत, मला चेहरे पण दिसले नाहीत त्या.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश घारगे, गोरेगाव वांगी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.